जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. 31 डिसेंबरला श्रेयाचा वाढदिवस असतो आणि त्यानिमित्त सासूबाई, आई बाबा आणि ताई हे पण आलेले होते. तयारी चालली होती, अगदी संध्याकाळची वेळ झाली होती आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात केली. तिची वेणी घालत होते मी. तिला थोडी म्हणजे असं काही जरी असलं की वेगळ्या पद्धतीची वेणी पाहिजे. केस मोकळे सोडायचे होते आणि वेणी पण अशी वेगळी घालायची होती. तर काही घातली, त्याच्यानंतर तिला दाखवली आणि आवडली तरच ठेवायची होती, नाही आवडली तर परत दुसरी घालायची होती. पण ही घातली, हीच तिला आवडली आणि दिसायला पण चांगली दिसत होती. सोपी पद्धत आहे, काहीच कठीण नाही. मोकळे जर केस सोडायचे असले तर या पद्धतीची वेणी छान दिसते. आणि अशी घालून जर समजा मोठ्यांना घालायची असली तर अशी वेणी घालून मागचे जे केस आहे त्याचा आंबाडा पण छान दिसतो. समोरची बाजू घातल्यानंतर तिला दाखवली, तिला ती आवडली पण, आणि त्याच्यानंतरच खाली पूर्ण वेणी घालून घेतली. मागचं पण विचारलं. आणि स्वयंपाकामध्ये आज एकादशी होती, त्याच्यामुळे ज्यांना एकादशी नव्हती त्यांच्यासाठी तुरीच्या दाण्याची भाजी आणि पोळ्या केलेल्या होत्या आणि बाकीच्यांसाठी साबुदाण्याचे वडे.
पूर्ण ड्रेस आहे 3 पीस. आणखी एक याच्या खाली लेहंगा आहे.
आणि हा शरारा, शरारा आणि लेहंगा.
शरारा. बाबांबाई बसलेले होते इथे, तर त्यांचे फोटो वगैरे काढले. फोटो तर काढणं चालूच असतात. आणि हा केक आणलेला होता. वाढदिवस अगदी घरातल्या घरात होता, फक्त आई बाबा सासूबाई ताई आम्ही आणि तिच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना तिने बाहेरच दिलं काय द्यायचं ते. आणि आम्ही कोणीच म्हणजे गिफ्ट नाही आणलं, सगळ्यांनी तिला पैसेच दिले, कारण मुलांची आवड आणि आपल्या आवडीमध्ये खूप फरक पडतो. तर बाबांनी ताईंनी सगळ्यांनी, मी पण तिला अगोदरच सांगितलं होतं की तुला जे हवं ते घे. आणि रिचीला नंतर समजलं की काहीतरी चालू आहे बाहेर, त्याच्यामुळे तो पाहायला आला. बाबांनी इथे पैसेच दिले होते तिला. म्हणजे दुपारपासून चालू होतं सगळ्यांचं की तू जागा मार्केटमध्ये काहीतरी घेऊन ये, पण तिलाही काही वेळ नाही मिळाला, त्याच्यामुळे सगळ्यांनी मग हळद कुंकू, त्याच्यानंतर ओवाळणं, अंगठी आणि सुपारी. इथं आईला थोडं ओवाळताना थोडं कठीण जात होतं, त्याच्यामुळे ती म्हणे मी साधं साधंच ओवाळते. आणि आवाज तो पण चांगला होता जो आम्ही बोलत होतो तो, पण कोणाचा कोणालाच काही समजत नव्हतं, आपापलेच चालू होतं सगळ्यांचं, त्याच्यामुळे इथं व्हॉइस ओव्हर देत आहे मी. सासूबाईंनी पण ओवाळलं आणि त्यांनी पण म्हणजे सगळ्यांनी पैसेच दिले. आणि फोटो तर खूप काढणं झाले नंतर. आज काही जास्त स्वयंपाक करायचा नव्हता कारण एकादशी होती. काहींना उपवास होते, काहींनाच केला स्वयंपाक. त्यानंतर मी पण ओवाळलं. आणि माझी ही साडी मी आजपर्यंत म्हणजे नेसलेली दिसलेलीच नाही तुम्हाला, पण खूप वर्ष झाले. आणि आज अचानक म्हटलं चला हीच नेसूया आता. केक कट केला. ते मेणबत्त्या विझवणं ते नाही आवडत, कारण मेणबत्त्या आम्ही म्हणजे लहानपणापासूनही मुलांचे वाढदिवस झाले तर मेणबत्ती काही विझवली नाही. केक कट करायचा आणि एकमेकांना घालायचा. आणि आईनं केक कट केल्यानंतर जसे मुलं एकमेकांना लावतात त्या पद्धतीने तिच्या चेहऱ्याला लावायचं होतं तिला. तिनं कुठेतरी टीव्हीत वगैरे कुठेतरी पाहिलं असेल तर तिला पण तिच्या चेहऱ्याला लावायचं होतं.
रिचीचं पूर्ण लक्ष तिच्याकडे आहे की तू काय खाते ती. त्याला प्रत्येक गोष्ट आवडते असं नाही, केक नाही आवडत त्याला, पण त्याला दाखवावीच लागते की हे काय आहे ते. त्यातलं थोडंसं जे होतं ते दिलं त्याला, त्यानं खाल्लं नाही, पण आवडलं नाही त्याला. त्याच्यानंतर आले मी वडे करायचे होते, हे तिच्या मैत्रिणीने दिलं होतं त्याला. छान आहे, आरसा आहे वगैरे. आणि साबुदाण्याचे वडे करताना मी एकदा असंच अख्खाच्या अख्खा साबुदाणा टाकला, तो भिजवला, पण तो तेलामध्ये वडे टाकल्यानंतर बरेच बरेच वडे म्हणजे फुटले. तर तेव्हापासून मी तो मिक्सरमध्येच काढते. मिक्सरमध्ये साबुदाणा, मीठ हे सगळं एक दोन वेळा फिरवलं की त्याचं हे होऊन जातं आणि फुटत नाही. तेव्हा वडे खूप फुटले होते माझ्याकडून. तर ते जो साबुदाणा आहे तो असा एकदम मोठा व्हायचा आणि फुटायचा. तर तेव्हापासून मी असंच करते. तर शेंगदाणे आणि मिरची हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. बटाटा वगैरे काही टाकत नाही मी. बटाटे टाकल्यानंतर मला ते वडे तेलकटच लागतात, त्याच्यामुळे बटाटाही टाकत नाही मी आणि भगरही टाकत नाही. या पद्धतीचेच करत असते. छान असे कुरकुरीत होतात. आणि बाबा इथे आले म्हणजे मी स्वयंपाक करताना बाबा माझ्या जवळच उभे असतात आणि त्यांचं चालू असतं. थोडंसं समोरचे दात आता हे झालेले आहे, त्याच्यामुळे असं ते चालूच असतं तोंड. त्याच्यानंतर ते वडे तळून घेतले. दह्यासोबत पण चांगले लागतात आणि आवड आहे आपापले कशासोबत खायचे ते. तर त्यांनी दह्यासोबतच खाल्ले बाकीच्यांनी, ज्यांना एकादशी होती त्यांनी. वडे तयार झाले आणि खूप कुरकुरीत होतात, चांगले लागतात. मला या पद्धतीचे तरी आवडतात. आता प्रत्येकाची आपापली पद्धत आहे, त्याच्यानुसार तुम्ही करू शकता, असं काही नाही. तर हा छोटासाच व्हिडिओ केला, वाढदिवसाचाच होता. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.